पुसायला कापड आहे का?
आ, रामकृष्ण हरी. आमचा लाडका बाळ आता पुण्याला जात आहे.
पुसणार.
काल त्याची गाडी चालेल बाप्पा, थोडी हवी आहे. त्याच्या आधी ही गाडी हलकी आहे ना?
हम्म.
हा बाळ.
हो या.
राण्या, तुझं पोरगं आता तू पुण्याला चाललंय, कसं वाटतं तुला? हा? सांग की. आनंद आनंद. मामी, तुमचं नात तुमचं पुण्याला चाललंय, कसं वाटतंय?
छान वाटतंय, त्याच्या कामासाठी तो चाललाय.
छान वाटतंय.
बाबा, मी तिथं पडले हे घसरण्याच्या नादात गाडीवर.
मला असं
पकड ना.
मी मॅक्सीवरती.
हे माझं बाळ आता पुण्याला चाललेलं आहे छानपैकी. मी त्याला शुभेच्छा देतो आणि असंच लग तीन दिवसांनी पूर्ण लग्नाला दोन तारखेला यायचं, चार तारखेला, सॉरी चार तारखेला.
हम्म.
बघ जा.
या रामकृष्ण.
हे फक्त जरा केस जास्त ते जरा.
अहो पण मी पूर्ण वाढवणार आता.
हा
सगळीकडचे वाढवतो.
चालतंय, वाढव वाढव. चालेल. रामकृष्ण हरी.